आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त अशी ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील मुख्य उत्पादनाचे साधन हे भाताची शेती आहे. काही दिवसांपूर्वी पावसाचे आगमन होणार असल्याचे जाणून काही शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात सुद्धा केली. परंतु जिल्ह्यात पावसाने हजेरी न लावल्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचे संकट दिसून येत असल्याचे दिसत आहे. मृग नक्षत्राला प्रारंभ होऊनही समाधानकारक पाऊस पडलेला नाही. काही भागात पावसाने हजेरी लावली तर काही भागाला पावसाची प्रतीक्षा आहे. वेळेवर पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला असला तरी पावसाने मारलेल्या दांडीमुळे सारेच अंदाज खोटे ठरल्याचे दिसून येत आहे. आपल्या अख्ख्या आयुष्याची कमाई आपल्या शेतावर लावणाऱ्या शेतकऱ्यांना आता पावसाची वाट असून शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे लागले असल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्याच्या बहुतांश भागात कोरड्यात पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.